Laxmi hobby मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण एक इथं छानसं एक शरबत बनवूया, अगदी रंगीत फुलांचं. तर इथं जास्वंदीची फुलं घेतल्यात, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त फुलं घेऊ शकताय. इथं मी एकच ग्लासभर घेतले पाणी, त्याच्यासाठी चार पाच फुले घेतल्यात. तर ह्या फुलांना अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ फुलं धुवून घ्यायची, कारण फुलावर बऱ्याचशा छोटे छोटे किडे असतात. मिठाच्या पाण्यामुळे ते अगदी सगळी निघून जातील, पाण्याच्या वर येतील. मिठाच्या पाण्यात झा-, धुवून झालं की आणखी एक दोन पाण्यानं तुम्ही स्वच्छ फुलांना धुवून घ्या. लाल भडक फुलंसुद्धा किती छान आहेत बघू शकताय. बघू शकताय छोटे छोटे किडे वर आपल्याला किडे दिसतील पाण्यामध्ये. तर स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला ह्या फुलांना एक ग्लास पाण्यात उकळून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घेऊन ह्याच्यामध्ये मी हे धुतलेले आपली फुलं ह्याच्यामध्ये टाकत आहे. पाणी थोडंसं वाढवू शकताय. गॅस ऑन करून मी पातेलमध्ये फुलं इथं शिजायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं उकळी येऊ दे, जास्त उकळवायला लागणार नाही, तर पटकन आपली फुलं रंग पाण्यात सोडतील. बघू शकताय थोडंसं पाणी गरम झाले पण फुलांचा कलर पूर्ण बदलत आहे. पाण्याचा रंगही बदललेला आहे, फुलांचा रंग पाण्यामध्ये आलेला आहे. केमिकलयुक्त आपल्याला रंग कोणताही वापरायचा नाही आहे इथं. तर पूर्ण आपला फुलांचाच रंग येईल तुमच्या शरबतला. पाण्यामध्ये पूर्ण ह्याचा कलर निघालेला आहे. थोडंसं पाण्याला उकळी आली, पूर्ण थोडी पांढरी पांढरी झाली फुलं हे, तर आपल्याला गाळून घ्यायचं आहे ह्याला. हां, पूर्ण बघू शकताय की फुलं पूर्ण रंग आपला पाण्यात सोडलेले आहेत. केसांसाठी तरी हे फुलं खूपच फायदेशीर आहेत. तुम्ही ह्याचं सरबतसुद्धा बनवून पिऊ शकताय. खोबरेलमध्ये आपल्याला मिक्स करून उकळी देऊन केसांनासुद्धा लावू शकताय. तर चला पूर्ण रंग आपल्या आलेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. ह्या पाण्याला आपण आता गाळून घ्यायचं आहे आपल्याला.
शिजलेली फुलं तुम्हाला असं दिसतील. तर इथं मी चहाच्या चाळणीमधून गाळून घेत आहे. अगदी जामूनसारखा ह्याचा कलर आलेला आहे, बघू शकताय. आपल्याला ह्याला गार करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याला थोडंसं रूम टेम्परेचर ठेवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकताय किंवा हा असा तुम्ही थंड करून घेऊ शकताय. तर पूर्ण पाणी थंड हे झाल्यानंतर पटकन करायचं असेल तर थोडंसं ह्याच्यामध्ये बर्फ टाका, पाणी गार होईल. मी थोडंसं ह्याच्यामध्ये बर्फ टाकलेला आहे. तर गार झालेल्या पाण्यामध्ये आपण काय करायचं आहे, तर हा असं त्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही सरबत करू शकता किंवा ग्लासमध्ये करू शकता. इथं बघू शकताय काचेच्या ग्लासात मी काढलेला आहे. पूर्ण पाण्याचा कलर जामूनसारखा आलेला आहे. आता एक क्षणभरात ह्याचा कलर किती छान डार्क लाल होईल बघा. जेवढी तुम्हाला पाहिजे आहे तेवढी तुम्ही साखर टाकून घ्यायचं आहे एक ग्लासला. थोडंसं मीठ टाकायचं. एका ग्लासाला मी दोन चमच्याभर साखर टाकल्या. थोडंसं मीठ चवीपुरतं आपलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा अर्धा लिंबू. एक ग्लास पाण्याला अर्ध्याला थोडासा मी कमी ह्याच्यामध्ये पिळलेला आहे. लिंबू पिळताच पाण्याचा रंग कसा थोडा हट पटकन बदलतोय बघा. मुलं कधी सरबत पिऊन जर बोर झालेला असली, असं फुलांचा रंगाचं सरबत तुम्ही त्यांना जरूर पाजा. बघितला कसं किती छान रंग आलेला आहे ह्याला. एकदा तुम्ही करून नक्कीच बघा, इतका छान मस्त सरबत होईल हो. चवीला सुद्धा काही बदलणार नाही, चव तीच राहणार आपली सरबतची. फक्त याचा रंग इतका छान की मुलं बघताच प्यायला पाहिजे. मुलं मोठी कोणीसुद्धा पिलं तरी चालतंय. थोडंसं राहिलेलं पाणीसुद्धा मी ह्यात घालत आहे. आधी आपल्याला जामून असं कलर आलता पाण्याला, आता किती लाल भडक आलेला आहे.
पाण्यासारखं सरबत पिऊन कधी मुलं बोर झाली तर अशा पद्धतीनं तुम्ही एक सरबत त्यांना नक्कीच पाजा. अगदी आवडीनं आणि पटकन पितील. मस्तच. पूर्ण साखर विरघळून घ्या. जास्त गार पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं ह्यात बर्फसुद्धा ॲड करू शकताय. अगदी आपल्या फुलांच्या रंगेचं सरबत आपलं तयार झालेलं आहे. अगदी छान मस्तच कलर येतो ह्याला. एकदा तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असंच काही नवीन व्हिडिओ मी आणत राहीन. एक लाईक नक्कीच करा. तर चला, धन्यवाद.